Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
म्हणजे म्हणावं असं एवढं केळीसाठी एकदम अनुकूल नाही, तरी पण तुम्ही ह्याच्यामध्ये धाडस करून केळी लावलेली आहे.
केळीसाठी अनुकूल नाही केळीसाठी. हा दाड करून केळी लावलेली आहे.
बरं,
हा सुरुवातीपासून शेड्यूल चालू केला आहे रामा.
सुरुवाती
एक चिमट सुवर रासायनिक दिसणार नाही. ऑर्गॅनिक एक सहा महिन्यात येण चालू झाली सहा महिन्यात.
की सात महिन्यामध्ये चाळीस टक्के येण झाली मित्रांनो. नमस्कार, जैविक क्षेत्रातले अग्रगण्य कंपनी रामा ॲग्रोटेक मध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर आपण आता आज आलेलो आहे की केळीच्या बागेमध्ये. तर सर्वप्रथम आपण या केळी बागायतदारांची आपल्याला ओळख करून घ्या. नमस्कार सर, आम्हाला तुमची छोटीशी ओळख सांगा.
नमस्कार, गणेश शंकर नाईक नवरे, पटवर्धन कुरोली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
बरं, नाईक नवरे साहेब, हे केळीचा प्लॉट किती एकराचा आहे?
हे दोन एकर प्लॉट आहे.
दोन एकराचा प्लॉट आहे. ह्या प्लॉटच्या कुठल्या जातीची रोप आहेत ही आपली?
ही जैन कंपनीचं रोप आहे.
जैन कंपनीची रोप आहेत. बरं, ह्याची लागवड कधीची आहे साहेब?
लागवड एक जूनची एक जून दोन हजार तेवीस.
एक जून दोन हजार तेवीस. तर आम्हाला सांगा, ह्या रानाचे काय म्हणजे कसे लेवल, कशा पद्धतीचं रान आहे?
ही रान म्हणजे एकदम मध्यम आहे.
हा हा, चिबड दिसते जरा.
चिप थोडं चिबडापती मोडतं या.
हा हा हा, म्हणजे म्हणावं असं एवढं केळीसाठी एकदम अनुकूल नाही, अनुकूल नाही, तरी पण तुम्ही ह्याच्यामध्ये धाडस करून केळी लावलेली आहे.
केळीसाठी अनुकूल नाही केळीसाठी. हा दाड करून केळी लावलेली आहे.
बरं, आता सात महिन्यामध्ये तुम्ही रामा ॲग्रोटेकची औषध ह्याला वापरली ती
हा सुरुवातीपासून शेड्यूल चालू केला आहे रामा ॲग्रोटेक.
सुरुवातीची म्हणजे जशी रोपं लावली ती तसं तुम्ही रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल चालू केले.
हा शेड्यूल चालू केलं आहे.
तर तुम्ही कशा पद्धतीने औषध वापरले सांगू शकताल का?
सुरुवातीला रोटो म्हणजे दिलं तर नंतर ज्ञानशक्ती, बायोसमृद्धी, बायोसमृद्धी केळी पेशल, बायोसृष्टी असे टप्प्याटप्प्यानं शेड्यूल चालू.
हा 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 केळी स्पेशल. म्हणजे त्या त्या टप्प्यामध्ये जसे की लागवण केल्यानंतर रोप चिटकून वाढ व्हावी म्हणून ज्ञानशक्तीचा वापर केला, रूट मॅजिक ज्ञानशक्ती.
हम्म ज्ञानशक्ती
रोप व्यवस्थित चिटकल्यानंतर त्याची वाढ व्हावी म्हणून बायोसमृद्धी रेग्युलरचा वापर केला.
रेग्युलर
त्याच्यानंतर व्यवस्थित झाल्यानंतर तिथून बुंदा फुगावा किंवा केळीची चांगली वाढ व्हावी म्हणून केळी स्पेशलचा वापर केला.
केळी पेशल,
त्याच्यानंतर बाबा आता येण व्हायच्या अगोदर बायोसृष्टी चालू केली आपण, बरोबर ना? की आता ना केळाचं जे काही येण आहे ते मोठी व्हावी, फण्यांची संख्या वाढावी किंवा दोन्ही फण्यातलं अंतर चांगलं राहावं, ह्या सगळ्या गोष्टीसाठी आपण वेळोवेळी प्रत्येक वेळी त्या त्या स्टेपनुसार औषधं वापरली ती.
बरोबर. हम्म
तर तू आता मला सांगा की तुम्ही ह्या केळीमध्ये तुम्ही दुसऱ्या कुठल्या खताचा वापर केलाय का?
नाही दुसरं काय, फक्त रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल पूर्ण चालू आहे, बाकी काही नाही याला.
हा हा, आता जर उकरून बघितलं तर तुमच्याकडे खतं बितं दिसतील काय?
नाही का एक चिमटस्वर रासायनिक दिसणार नाही.
म्हणजे ह्या मित्रांनो, ह्या केळीच्या प्लॉटला एकही चिमट रासायनिक खत वापरलं नाही पहिल्या दिवसापासून, बरोबर ना?
पहिल्या दिवसापासून
आज तुम्ही इथं उकरून जरी बघितलं तर तुम्हाला एक चिमट सुद्धा रासायनिक खत दिसणार नाही. फक्त आणि फक्त रामा ॲग्रोटेकची औषधं तुम्ही वापरलेली केळीचा प्लॉट आहे.
पूर्ण रामा ॲग्रोटेक शेड्यूल वापरला आहे, रासायनिक चिमटस्वर टाकले नाही आपण.
बरं, आता मला सांगा की शेतकऱ्यांचं म्हणणं येतं की आठ आठ महिने आमच्या बागाला येण होत नाही, बरोबर ना?
यात बरोबर आहे.
तर आपल्या ह्या प्लॉटला organic पद्धतीने तयार केलेल्या प्लॉटला किती महिन्यात येण चालू झाली?
ऑर्गॅनिक एक सहा महिने येण चालू झाली, सहा महिन्यात येण चालू सात महिने पूर्ण झालेत.
सहा महिन्यामध्ये येण चालू, म्हणजे आता सात महिने झाले आपल्या ह्या बागेला. सात महिन्यामध्ये आपण बघू शकतो मित्रांनो की कशा पद्धतीने येण चालू झाले. आता येण किती टक्के झाले ह्या झाडात?
यांनी साधारणतः एक चाळीस टक्के यांची झाली आहे
चाळीस टक्के येण आपली झालेली आहे. तर मला सांगा की ह्या आता ही घड पडलाय आपला, ह्या घडाची संख्या किती आहे साहेब?
संख्या, बारा तेरा बारा तेरा संख्या आहे.
म्हणजे ही बारा तेरा फणे आहेत, बरोबर आहे ना? बरं, ह्याची वादी सांगा, दोन्ही घडातलं अंतर.
वादी सुद्धा आहे, अंतर पण दिसतंय भरपूर इथं, वादी पण एक नंबर आहे.
हा हा म्हणजे भरपूर अंतर आहे, वादी पण चांगली एकदम आहे. बरं, आता तुम्ही मला सांगा की जेवढ्या औषधं तुम्ही वापरली ह्या सगळ्या औषधावर तुम्ही समाधानी आहे का?
हो, शंभर टक्के समाधानी आहे, पूर्ण जैविक आहे,
बर, आणि म्हणजे जैविक वापरल्याबद्दल तुम्ही समाधानी आहे आणि शंभर टक्के रामा ॲग्रोटेक आलेला रिझल्ट आहे.
समाधान आहे.
बरं, मला सांगा की ही बाग लावल्यानंतर आपल्या आसपासचे लोक काय म्हणत होते, तुमची प्रतिक्रिया काय होती ह्या रानात?
ज्यावेळेस सुरुवातीला बाग लावली त्याला तर वाट समोर डांबरी
हम्म हम्म
येणार लोक म्हणत होते बाग येत नाही, पूर्ण जाणार आहे प्लॉट,
हा, म्हणजे ह्या चिवळ्या रानामध्ये
या रानामध्ये केळी पीक येत नाही, पूर्ण प्लॉट पूर्ण फेल होणार आहे,
की हा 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 म्हणजे नाईक नवरे साहेबांना शेजारपाजारचे लोक सांगत होते की तुम्ही ह्या बागे ह्या रानात ही बाग लावू नका आणि ह्या रानात ती बाग येणार नाही.
लावू नका, येत नाही.
साहेबांनी धाडस केलं, त्यांचं कष्ट आणि रामा ॲग्रोटेकची त्यांना साथ मिळाली. आज आपण आपल्या समोर रिझल्ट बघतोय की सात महिन्यामध्ये चाळीस टक्के येण झाली मित्रांनो. आणि कशा पद्धतीने येण झाली, वादीतलं अंतर, फण, घडी, घड ही सगळ्या पद्धतीने आपल्या समोर आहे. तर साहेब, तुम्ही सात महिन्यामध्ये रामा ॲग्रोटेकचे औषध वापरले, ह्याच्यात तुम्ही समाधानी आहे का?
हो, शंभर टक्के समाधान आहे.
बरं, आता आम्हाला सांगा की खर्चाच्या बाबतीत तुम्ही काय सांगू शकता?
खर्चा बाबतीत खर्च एकदम नॉर्मल आहे. रासायनिक रासा रासायनिक बाबतीत हे कमीच आहे,
रासायनिक खताचा खर्च म्हणजे रासायनिकचा खर्च जास्त आहे आणि केमी आपला ह्या ऑर्गॅनिकचा खर्च कमी आहे.
जास्त आहे, कमी आहे.
आणि ह्याचा रिझल्ट
पण पन्नास टक्के कमी औषध खर्च या, पन्नास टक्के कमी आहे.
म्हणजे रासायनिक खतापेक्षा पन्नास टक्के कमी खर्च आहे. आणि रिझल्टच्या बाबतीत
रिझल्ट आहे, एक नंबर रिझल्ट आहे. वादी बिदी पूर्ण मोठी आहे.
हा वादी चांगले, फणीतलं अंतर चांगलं आहे आणि अकरा फणी आहेत आपल्याकडे, बरोबर आहे. बरं, मला सांगा आता ही जर फणी हाय अशा पद्धतीने राहिली आणि ह्याला जर हार्वेस्टिंग पर्यंत नेली तर किती किलोची भरेल
साधारण एक चाळीस पंचेचाळीस किलोपर्यंत जाईल साधारण
अंदाजे? साधारण चाळीस पंचेचाळीस किलोचा हा घड आपल्याला पडेल, बरोबर आहे ना?
पडेल.
चांगल्या पद्धतीने हे केला. बरं, मला सांगा की आता ह्याच्यामध्ये तुम्ही खातनं खालनं वापरायला आपली सगळी औषध वापरली, स्प्रेला काय काय वापरलं केळी लहान असल्यापासून?
स्प्रेला रामा गोल्ड स्ट्रीम गो रा रामा गोल्ड स्ट्रीम ग्रो चिलेटेमध्ये मायक्रोन्युट्रिएंट, हा हे तीन वापरले होते.
हा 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 हे वापरलं तुम्ही, बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, गणेश नाईक नवरे साहेबांनी सात महिन्या अगोदर ह्या रानामध्ये लोक नको म्हणत होते की रानात प्लॉट येणार नाही, पण त्यांनी एक जिद्द बाळगली की ज्यांनी मला सांगितले की ह्या रानामध्ये प्लॉट येणार नाही त्यांना मी ह्या रानामध्ये प्लॉट आणून दाखवतो, अशी एक जिद्द बाळगली. आज सात महिन्यामध्ये रिझल्ट आपल्या समोर आहे की शंभर टक्के organic पद्धतीनं आलेला हा प्लॉट आहे. मला वाटतं मध्यंतरी आपल्याला पाणी नव्हतं साहेब, किती दिवस पाणी नव्हतं?
हा पाणी नदी पूर्ण नदी नदीवर असल्यामुळं
हा हा म्हणजे नदीचं पाणी ह्या रानाला आणि नदीमध्ये आटली होती.
हा पूर्ण पंधरा ते वीस दिवस पाणी नव्हतं,
किती महिने आपल्याला पाणी नव्हतं? कमीत कमी केळीच्या पिकाला पंधरा वीस दिवस पाणी नव्हतं. बरं, त्याचा काही साईड इफेक्ट झाला का तुम्हाला?
साईड डेप कायच नव्हता,
बरं मला सांगा, आता तुमचं ही बुंदा आहे, ह्या बुंद्याची रुंदी वगैरे कशी वाटते तुम्हाला? किती असेल साधारण?
रुंदी साधारणतः एक चार फुटा आसपास चालूला.
बरोबर ना, चार साडेचार फुटाची रुंदी आहे. तर मला सांगा सगळीकडे असं आहे का एकच असं आहे?
एक लेवल बंद आहे,
म्हणजे सगळीकडे एक लेवल बुंद आहे,
प्लस जास्त आहे पण कमी नाही.
म्हणजे चार साडेचार पेक्षा जास्तच भरेल पण कमी नाही भरणार, बरोबर आहे ना?
साडेचार फुटा जास्तच भरल, कमी नाही भरणार.
तर आता मला सांगा की आपल्या महाराष्ट्रातील केळी उत्पादक शेतकऱ्यांना तुमचा काय संदेश असेल रामा ॲग्रोटेकच्या खताबद्दल?
बरोबर आहे. माझं वैयक्तिक मत आहे की रामा ॲग्रो शेड्यूल वापरावं, कारण कारण ही पूर्ण जैविक आहे, याचा साईड इफेक्ट नाही, काय नाही.
हा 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 जर वापरलं तर काय होईल? हा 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 बरोबर बरोबर. आणि जर हे वापरलं तर कमी खर्चात जास्त उत्पन्न येईल का?
कारण मी स्व स्वतः वापरून वापरला आहे, मी अनुभव सांगतो या.
बरोबर बरोबर.
मी का कोणा विश्वास ठेवला नाही, काय नाही, त्यामुळं वाप स्वतःचा अनुभव सांगतो या.
हा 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 म्हणजे तुम्ही स्वतः वापरून तुमचा स्वतःचा अनुभव सांगताय तुम्ही. हा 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 बघा ना, त्या कंपनीने काय तुम्हाला सांगितलं का तसं?
त्यामुळं नाही कंपनी काय नाही सांगितलं, स्वतःचा अनुभव आहे त्यामुळं.
<laughs> काय होतं सर, भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये असंख्य कंपन्या, जिथे कंपनी आपापलं नाव मोठं करण्यासाठी प्रत्येक पद्धतीने ऍडव्हर्टाईज करते, पण आम्हाला असं वाटतं की शेतकऱ्याच्या हिताचा विचार करणारी कंपनी म्हणजे रामा ॲग्रोटेक कंपनी.
बरोबर आहे. रामा ॲग्रोटेक
आज मला सांगा की तुम्ही जे बोलताय हे खरं बोलताय का आमच्यासाठी बोलताय?
एक दोनशे टक्के खरं म्हणलं चालत. ही स्वतः अनुभव घेतला नाही,
हा म्हणजे शंभर टक्के सोडा, दोनशे टक्के खरं. म्हणजे एवढा कॉन्फिडन्स आहे साहेबाला की मी स्वतः अनुभव घेतला आणि मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरती बोलतोय, बरोबर ना?
अनुभव आहे. बरोबर
हा बरं, तुम्ही समाधानी आहे ना साहेब?
आहे, शंभर टक्के, एकशे एक टक्के,
केळी जेवढ्या लोकांनी केळी लावली तेवढ्या सगळ्या लोकांनी रामा ॲग्रोटेकचं औषध वापरलं तर त्यांना कमी खर्चात उत्पन्न निघेल का?
शंभर टक्के निघणार, शंभर टक्के.
वापरलं पाहिजे सगळ्यांनी. बरं तुम्ही समाधानी आहे. आता इथून पुढे तुम्ही शेड्यूल कंटिन्यू करणार का कट करणार?
आता हे कंटिन्यू करायला लागणार, कंटिन्यू शंभर टक्के कंटिन्यू करणार आहे.
तुम्ही कंटिन्यू करणार? तर बघा मित्रांनो, नाईक नवरे साहेबांनी आपला विश्वास ठेवला आणि त्यांनी ह्या बागेसाठी सगळा आपला शंभर टक्के वापर केला.
होय,
मित्रांनो खात्रीशीर मी स्वतः सांगू शकतो की त्यांनी आपल्याला शंभर टक्के खात्रीशीराचा वापर केल्यामुळे आपण रिझल्ट आपल्या समोर बघतोय. आता ह्या ह्या प्लॉटला हार्वेस्टिंगला सुद्धा आपण बघणार आहे आणि ह्या प्लॉटला हार्वेस्टिंगला जर तुम्ही कोणत्याही लॅबला जर चेक केलं तर ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला झिरो टक्के केमिकल बघायला मिळेल मित्रांनो. असा हा सेंद्रिय पद्धतीने आणलेला प्लॉट आहे. तर आवश्यक एकदा तुम्ही ही तुमच्या केळ्याच्या पिकामध्ये रामा ॲग्रोटेकच्या केळी स्पेशलचा आणि बाकीच्या औषधांचा वापर करा, कमी खर्चामध्ये भरघोस उत्पादन घ्या. बरोबर आहे का सर? तर आपलं एक ब्रीद वाक्य आहे सर, नाद केला पण वाया नाही गेला.
हो बरोबर आहे.
हे खरं आहे का खोटं आहे?
ही शंभर टक्के खरं आहे.
खरं आहे ना? तुम्ही ह्या सोबत तुम्ही म्हणू शकता का?
नाद केला पण वाया गेला नाही, शंभर टक्के, शंभर टक्के नाद केला पण वाया नाही गेला, शंभर टक्के खरं आहे.
हा, नाद केला पण वा नाही वाया नाही गेला. जय हिंद, जय हिंद. रामा ॲग्रोटेक मित्र साहेब, तुम्ही आम्हाला मुलाखत दिली, आम्ही खरंच तुमच्या कष्टाला सलाम करतो की तुम्ही हे कष्ट केलं आणि आमच्या औषधाची तुम्हाला साथ मिळाली. चांगल्या पद्धतीने रिझल्ट काढल्याबद्दल रामा ॲग्रोटेक तुमच्या कष्टाला सल्यूट करते. जय हिंद, जय रामा ॲग्रोटेक.